टायमिंग जर दिलं नाही कर्जमुक्तीचं, आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायचं नाही. आपलं आंदोलन बंद पडणार नाही, बिलकुल पडायचं नाही. तुम्ही घरी जायचं नाही, आम्ही आज चाललो नाही आहे, अजून निर्णय आपण केलेला नाही आहे. घेतला का निर्णय आपण? तुम्हाला हे पार्श्वभूमी, हे दोन मंत्री महोदय इथं आले, दोन मंत्री महोदय आल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे, आखरी बाकीचे मुद्दे आहेत, निवड कर्ज दिव्यांगाचा मुद्दा आहे, मेंढपाळांचा मुद्दा आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले माझ्या आयुष्यात दिव्यांगासाठी, एकशे ब्याऐंशी. म्हणजे की आम्ही पाहतोय मंत्र्याच्या घरात आपण घुसलो होतो, तुम्हाला माहित असेल तर एक दिवस घरात घुसलो आपण, घरात राहिलो. आता काही गोष्टी आम्हाला माहित आहे का नाही आहे तुमचे? आम्ही जर कदाचित सकाळी आपण तिकडे गेलो, चार तासात पाच तासात वापस आलो, तर तुम्ही थांबणार नाही का इथं? का तुम्ही पहिला बच्चू कडू गेला तिकडे आपण पळाले भाव, असं काही आहे का तुमच्या डोक्यात? तुम्ही थांबणार नसाल तर मी जात नाही राहू. इथं इथं ह्या ग्राउंडवर थांबू. इकडे आपण हे आपलं मैदान आहे ना. अरे ऐक ना, मी काय सांगू राहिलो, हे मैदान आहे ना आपलं, या मैदानावर राहायचं आहे, बरोबर आहे. पंकज भुयार साहेबांनी, मंत्री महोदयांनी गॅरंटी घेतली, तुमच्याला कोणी जर प्रशासन, आता आपलं आंदोलन ते सोडलं आपण समजा तिकडलं, आपण इथं ठिय्या मांडू आणि इथून रेल्वेचं मला वाटतं जे काय पट्टी किती दूर आहे, सात आठ, आपण एअरपोर्टच्या जवळ आलो. आपल्याला आंदोलन चालूच ठेवायचं, आंदोलन बंद करायचं आहे का? आंदोलन बंद करायचं नाही, आंदोलन चालूच राहणार आहे. निर्णय जर सोयीचा आला नाही तर पहिले आल्याबरोबर रेल्वेवर बसायचं आहे. तयार आहे का तुम्ही? अरे खरं खरं सांगा, आता मी गेला झंझ्या बळा तिकडे. अजूनही तुमच्या मनात काही किंतु परंतु दिसत आहे का कोणाच्या? परदेशी, संजय भाऊ, बल्लू भाऊ, कोणाचं आहे का अधिक काही? तुम्ही थांबणार आहे का? पण आपण उद्या जायची व्यवस्था करू, चार पाच तासात आम्ही वापस आलो पाहिजे. पण आमच्या मागं पोलिसांनी जर काही केलं तर मग आम्ही तुमच्या घरी येऊन बसतो भुयार साहेब.
आणि गाड्या अडवू नका. ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या ना आपल्या गाड्या, त्या ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या या मैदानात लावून टाकू आपण. आणि लाव आता ग्राउंडवरची लाईन बंद केली पोलिसांनी. लाईन बगर लाईन मध्ये राहतो का आम्ही भोयर साहेब?